नमस्कार मंडळी, मी आज आलो आहे वडकीच्या मैदानात. वडकीचं पारंपरिक मैदान आणि हिंद केसरी मैदान म्हणून ओळखलं जातं. तर सगळ्यांना असं म्हणून आपण एक्साइटमेंट असते की प्रमुख बैलांचे पहिरे कोणावर आहेत, कोण कोणावर पळणार आहे. तर काय काय बैलं येतात आणि आपण त्यांना विचारूया आणि बघूया आज कोण कोणाबरोबर पळणार आहे. या माझ्याबरोबर. मित्रांनो, अजून एक महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैल 7-12च्या 9-12च्या दोन्हीही मैदानात गुलाल पात्र, एक नंबर द्वितीय नंबर घेतलेला बैल शिरसोडीचे रायफल आज कोणावर पळणार आहे?
मथुर 1001.
मथुर आणि शिरसोडीचे रायफल पळणार आहे. चांगला पायर आहे. धन्यवाद. किती वाजता निघालाय?
निघालो 5 वाजता.
होय. शंभू आणि सरपंच दोन्ही बी आणलेत.
दोन्ही.
पैर कोणावर आहेत?
एक आहे गुरु बरोबर शंभू.
बर.
सरपंच आमची घरची गाडी.
घरची गाडी आहे. चालेल चालेल, ऑल the best. मुरुमकरांचा सुंदर कोणावर पायर आहे आज?
आज वाघिरीच्या बादलवर.
बरं बरं, चांगला पायर आहे.
हां.
ठीक आहे, धन्यवाद. चालू सीझनचा टॉपचा बैल कोणावर पायर आहे हरण्याचा?
22 11 पिस्टन.
पिस्टन आणि हरण्या पळणार आहे. मित्रांनो, चला, ऑल the best.
धन्यवाद.
मित्रांनो, अजून एक म्हणजे हिंदकेसरी बैल कन्हैया कोणावर आहे आज?
सस्ते वडील नखरे नाही का?
हां हां, होय.
त्यासोबत.
किती दिवसातनं पळावत आहे?
आता 9ला काढला होता त्याच्या आधीच.
चांगली विश्रांती. चला, ऑल the best. महिब्या महिब्या कोणावर पळणार आहे?
साखरवाडे शंकर संघ.
होय. किती वाजता निघालाय रेटरेतनं?
3-4 वाजता निघालो, 4 सव्वा
चला चला, all the best. Roman Roman कोणावर पळतोय आज?
नाशिकचा बैल आहे.
नाशिकचा कुठला?
शिवा का काय तर नाव आहे.
शिवा. बैलाचं नावच माहित नाही. ठीक आहे, शिवा आणि पळणार आहे रोमन. मानगरचं वादळ पळते, त्याचे मालक आहेत. वादळ कुणावर पळणार आहे?
आज चिक्यासोबत पळणार.
चिक्या कुठला? विक्रमी खरेदी जगतापांचा. जगतापांचा चिक्या आणि वादळ पळणार आहे. चांगला पैर आहे. All the best.
धन्यवाद.
अकोल्यावरनं बघायला आले तर प्रेक्षक, पण बैलाचे मालक आहेत. सांगा पैरे कोणाबरोबर आहे? हा बैल कुठला आहे?
मोठा मुळशी बादशाह.
बर, आणि ते तो तो बैल?
तो शंभू.
पैर कोणावर आहेत?
ह्याचा मुळशीतल्या हरण्याबरोबर हिंद केसरी.
हां, हरण्याबरोबर.
हो.
बर, हरण्या आणि हा ह्याच्याबरोबर
शंभू आहे, ह्याच्याबरोबर मेहबूब म्हणून वासरू आहे.
महबूब. बर बर, चला, ऑल the best. Hind Kesari बैल कोणाबरोबर पैर आहे?
आज पायरा कबाली.
कबाली. बर, पुसेगावची तयारी आहे?
पुसेगावची तयारी चालूच आहे समजाची, पण पायरा अजून पण नाही केलेला. आजच्या नंतर पायरा होईल.
आज म्हणजे आपण रंगीत तालीम म्हणू पुसेगावच्या मैदान.
हा, सर्वांचीच बोलला तर चालेल.
हां हां, कोणाबरोबर पायरा आहे?
पायरा इथलं पुण्यातलं वजीर आहे.
आणि काय नाव आहे?
राघू.
कुठलं गाव?
माळशिरस.
माळशिरसचं आहे का?
हा, कुरबावी.
चालेल चालेल, ऑल the best.
बैलाचं नाव?
राणा, मुळशीचा राणा हिंद.
आणि पायरा कोणावर आहे?
पैरा 8181 सिकंदर.
8181 सिकंदर आणि राणा. All the best.
धन्यवाद.
नाव?
पहिला नाव शंभू.
शंभू. मुलाखत घेतली.
भुईंज.
भुईंज.
हां.
पायरा?
पायरा आज सैतान.
कुठला?
मामा तरसांचा.
बरं बरं, सैतान. चालेल, ऑल the best. बैलाचं नाव आणि पायरा कोणावर?
पांडेकरांचा सोन्या.
चालेल चालेल, ऑल the best. कुठला?
यवतमाळ.
यवतमाळवरून आले. पायरा कोणावर आहे?
सोन्या संघ.
मित्रांनो, महाराष्ट्रातील एक टॉपचा बैल घोटचा सर्जा कोणावर पळणार आहे?
बकासूर.
बक्कासूर आणि घोटचा सर्जा जी बहुचर्चित जोडी आहे ती पळणार आहे वडकीच्या मैदानाला. मुंबईवरून आलाय?
हां.
कधी आलाय?
रात्री आलता.
रात्री आलाय का?
हां.
चालेल चालेल, ऑल बरं, all the best.
शेट मोडक त्यांच्या तिथं आलता.
Satara express Balma आणि कोरेगावचा कुमट्याचा लाडू पळणार आहे. मुरुमकरांचा सुंदर कोणावर आहे?
वाघेरीवर.
कुठल्या कुठल्या बैलाबरोबर?
वाघेरी जाते बा, काय काय त्या गावात नाव त्या वाघेरी.
बरं, बैल कुठला? पक्षा?
नावच ते म्हणजे.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. अजून एक प्रसिद्ध बैल माहिब्या. माहिब्या कोणावर पळणार आहे?
साखरवाडे शंकर संघ.
होय. किती वाजता निघालाय रेटरेतनं?
3-4 वाजता निघालो, 4 सव्वा.
चला चला, ऑल the best. मित्रांनो, महाराष्ट्राचा अजून एक टॉपचा बैल सर्जा, जावेद भाई यांचा सर्जा कोणावर पळतोय सर्जा?
सर्जा आज साहेबराव कदम पाटील हिवरा यवतमाळ आणि बापूशेठ आंबेकर वडकी यांच्या लक्षाबरोबर.
लक्षाबरोबर वेगळाच पायरा काढला शोधून.
चांगला तो बी टॉपचाच बैल आहे.
मित्रांनो बघा, सर्जा सज्ज झालाय वडकीच्या मैदानाला. मित्रांनो, लारा. लारा कोणावर आहे आज?
पुरंदर बरं.
पुरंदर. कुठला पुरंदर?
हॉटेल पुरंदर, ग्रँड पुरंदर.
हां.
पूर्वा दीपक घाटे.
हां, चालेल, ऑल the best. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका बैल बॉस सुंदर कोणावर पळतोय? राजा, जुळवाळीचा राजा ना. <laughs> तर मित्रांनो, हे काय काय प्रमुख पहिरे तुम्हाला दाखवले. काय काय बैल अजून येतात, कारण जसं पळायचे त्या दृष्टीनं येतात. तर हे पहिरे आहेत ह्या सगळ्यांना आणि जे इथं नाहीत त्यांनाही आपण ऑल the best. बैल येतात सगळ्यांनाही ऑल the best ह्या मैदानासाठी, वडकीचं मैदान, हिंदकेसरी मैदान. तर बघितले हे पहिरे. चला आता मैदान बघूया आणि मला सांगा कोण बनेल ह्या वडकी मैदानाचं मानकरी व का. धन्यवाद.